कन्फ्यूज, कन्फ्यूज, मेरी बहन सुप्रिया ताई कन्फ्यूज, पूरी मेरी बहन सुप्रिया ताई पूरी कन्फ्यूज. सांगायचं म्हणजे सुप्रिया ताई, तुम्हाला कसं पार्लमेंटमध्ये कोणता अवॉर्ड मिळालेला आहे त्यांना? ते संसद रत्न. तुम्हाला हे तर माहीत असायला पाहिजे सुप्रियाताई, आरक्षण देण्याची व्याख्या काय, सामाजिक अपंगत्व कशाला म्हणतात. जर्नल सिंग विरुद्ध सरकार या केसमध्ये पाच सन्माननीय मुख्य म्हणजे मुख्य न्यायमूर्तींसह पाच न्यायमूर्तींच्या जजने जे जजमेंट दिलं, लास्ट पॅराग्राफमध्ये सांगितलं की मागासले पण काय असतंय, इनबिल्ट मागासले पण काय असतंय, अनुसूचित जाती जमातीचं मागासले पण का तपासावं लागत नाही, तपासण्याचीच गरज नाही, कारण अनइक्वल्सला इक्वल करण्याची परंपरा आहे. सुप्रियाताई, तुमचे लेकरं, तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की तुमचे लेकरं खूप मोठ्या शाळेत शिकलेत. सुप्रियाताई, तुम्ही मला सांगा, आमचे लेकरं आहे की नाही तंड्यावरून एक किलोमीटर पायी चालतात हो माझ्या बंजाऱ्याचे लेकरं, तिथून बस मिळते आणि तिथून.